नमस्कार, shri swami samarth. Swami24 या आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज जर तुम्ही थंबनेल पाहिला असेल तर तुम्हाला आजचा विषय थंबनेलवरनं फक्त विषयाचा अंदाज येईल, परंतु पूर्ण विषय आणि त्या विषयाचं जे काही विश्लेषण आहे ते समजण्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. चॅनलवर आपण सगळे प्रथम असणार किंवा जो कोणी प्रथम असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. आज तुमच्यासोबत एका महत्त्वाच्या विषयावर आणि जो बऱ्याच जणांच्या मनात येणारा, म्हणजे जितके सेवेकरी आहेत, 10 जर सेवेकरी असतील तर 10 पैकी 8 ते 9 जणांच्या मनात येणारा हा प्रश्न आहे. खूप सारे सेवेकरी कमेंटद्वारे विचारतात किंवा माझ्याही मित्रपरिवारात किंवा मी जेव्हा केंद्रावर कधी जातो तर जे केंद्रातील काही सेवेकरी मित्र बंधू भगिनी असतात ते बऱ्याचदा बोलता बोलता मी बऱ्याच जणांच्या तोंडून हा विषय ऐकतो की ना खूप जणांना एक प्रश्न पडतो की आम्ही गेल्या अनेक दिवसांपासून, महिन्यांपासून, खूप मोठ्या काळापासून स्वामींची सेवा करत आहोत, स्वामी सेवा मार्गात आलेलो आहोत. बऱ्याच जणांना हा एक प्रश्न असतो आणि कंप्लेंट असते की स्वामी सेवा तर आम्ही करत आहोत, पण स्वामींचा अजून आम्हाला इतक्या वर्षामध्ये किंवा इतक्या महिन्यांमध्ये अजूनही स्वामींचा काही अनुभव आम्हाला पाहिजे तसा आलेला नाही आहे, किंवा बाबा स्वामी सेवा आम्ही करत राहावी याच्यासाठी काही प्रेरणा मिळेल अशी कुठली घटना आमच्या जीवनात आमच्या बाबतीत घडलेली नाही आहे. त्यामुळे ते लोक स्वामी सेवा करत असताना मनात साहजिक एक शंका उत्पन्न होते आणि याचा परिणाम होतो की एकतर त्यांची जी सेवा आहे ती थांबते किंवा सेवेची गती कमी होते आणि बरेच लोक तर सेवा सोडतात, मार्गही बदलतात. ठीक आहे, तर हाच विषय मी आज तुमच्यासोबत डिस्कस करत आहे. तर काय होतं, असं का होतं आणि याच्यावर करायचं काय, मी आज ना तुम्हाला 3 महत्त्वाच्या अशा गोष्टी सांगणार आहे. 3 गोष्टी किंवा याला तुम्ही 3 सूत्र म्हणू शकतात. स्वामी सेवा मार्गात आल्यानंतर स्वामी सेवेची ही त्रिसूत्री ही जी पद्धत आहे सेवेची आणि स्वामी भक्तीची, ही मी आज तुमच्यासोबत डिस्कस करणार आहे. आणि हीच पद्धत मी स्वतः देखील माझ्या आयुष्यात अवलंबन करतो. याच त्रिसूत्री पद्धतीनेच मी स्वामींशी जुळलो आहे, अजूनही जुळलोच आहे, यापुढेही या गोष्टी मी करत राहणार आहे. तर जी त्रिसूत्री पद्धत आहे स्वामी सेवेची, स्वामी भक्तीची, ती काय आहे मी आज ते तुम्हाला सांगतोय. व्यवस्थित ऐकायचं आहे. 3 मुद्दे. पहिला काय आहे की बघा, स्वामी सेवेचा अनुभव येणं हे पहिली गोष्ट तर तुमच्या माझ्या हातात नाही आहे, लक्षात घ्या. स्वामी ही जी स्वामी शक्ती आहे ना, ही ठरवत असते आणि स्वतः प्रत्यक्ष स्वामी ठरवत असतात की त्यांना ना कोणाला अनुभव द्यायचा आहे, कोणाला अनुभव नाही द्यायचा आहे किंवा कोणाला केव्हा द्यायचा आहे. पहिली गोष्ट तर हे स्वामी ठरवतात. हे तुमच्या मर्जीवर किंवा आपल्या मर्जीवर हे अवलंबून नसतं. स्वामींचं जर आपण चरित्र पठण केलं, घटना आपण स्वामींच्या जीवनातल्या पाहिल्या, तर त्याच्यातनं सुद्धा तुम्हाला कळतं कित्येक लोक स्वामींची सेवा करत असताना म्हणजे अक्षरशः काय काय नाही करायचे, खूप गोष्टी करायचे, पण स्वामी त्यांच्याकडे डुंकूनही बघायचे नाही. आता याच्या मागचे कारणं काय आहेत, का असं करायचं, हे ब्रह्मांड नायक जो आहे, जो विधाता आहे, परमेश्वर साक्षात स्वामी जे आहेत, त्यांनाच हे माहिती असतं की कोणाचं कर्म काय आहे, कोणाचं प्रारब्ध काय आहे. त्यानुसार स्वामी त्या त्या योग्य वेळेला त्या व्यक्तीला प्रतिसाद देत असतात आणि त्याला अनुभव देत असतात. ही पहिली गोष्ट क्लिअर करा. पण हे स्वामींवर सोडा, ते तर स्वामी ठरवतील. पण आपल्याला एक सेवक म्हणून, भक्त म्हणून स्वामींना काय अपेक्षित आहे आपल्याकडून, आपण स्वामींशी कसं जोडलं गेलं पाहिजे, तर याच्यातनं पहिली गोष्ट जी तुम्हाला म्हणजे ती न चुकता करायची आहे, स्वामी सेवेत आल्यानंतर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत हा जो स्वामींचा एक अतिशय छोटासा पण अतिशय दिव्य ग्रंथ आहे, त्याचं नावच आहे स्वामी चरित्र सारामृत. हा जो ग्रंथ आहे 21 याच्यात श्लोक आहेत, अध्याय आहेत, 21 अध्यायांचा हा जो ग्रंथ आहे हा तुम्हाला नित्यसेवेमध्ये दररोज याचं काय करायचं आहे, तुम्हाला न चुकता याचं पठण करायचं आहे. जी नित्यसेवा सांगितलेली आहे 11 माळा श्री स्वामी समर्थ मंत्राचा जाप आणि या स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचे क्रमशः रोज 3 अध्याय, आज 1 2 3, उद्या 4 5 6, त्याच्यानंतर 7 8 9 आणि असे पुढे क्रमशः रोज 3 अध्याय स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे न चुकता अखंडपणे दररोज करायलाच लागतात. याला टाळून काहीही होऊ शकत नाही. स्वामी तुम्हाला स्वामी शक्तीची जी जाणीव आहे तुम्हाला होणार नाही. मित्रांनो, बऱ्याच जणांना ऐकायला हे थोडंसं विचित्र वाटू शकतं की तो ग्रंथ नाही वाचला तर मग स्वामी भेटणारच नाहीत का? बघा, मला त्या गोष्टीत जायचं नाही आणि मी त्या प्रश्नाचं एक्सप्लेनेशन करत नाही आहे, व्हिडिओ त्याचा नाही, आपला मुद्दा तो नाही, म्हणून मी आता त्याच्यावर फार प्रकाश टाकणार नाही. फक्त ज्याला विश्वास आहे त्याने माझी गोष्ट ऐकायची आहे आणि पाळून बघायची. तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ पठण केल्याशिवाय दुसरा पर्याय नाही आहे. जर का तुम्हाला स्वामी हवे आहेत, दररोज स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचं पठण करा. अनेक महिने जाऊ द्या, वर्ष जाऊ द्या, 1 वर्ष 2 वर्ष न चुकता अखंडपणे या ग्रंथाचं पठण करावं लागेल.
पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट तुम्हाला काय करावी लागणार आहे की जेव्हापासून तुम्ही स्वामी चरित्र सारामृत वाचायला सुरुवात केली, जेव्हापासून तुम्ही स्वामींच्या सेवेत आला आहात, आता जे झालं मागचं ते जाऊ द्या, मी आता इथून पुढे सांगतोय तुम्हाला काय करायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे की तुमच्या जीवनाचा एक अविभाज्य घटक आपल्याला स्वामींना बनवायचं असतं. कसं? तुम्हाला रोज एक सवय लावून घ्यायची की दररोज दिवसभरातनं केव्हाही जो एक खाली रिकामा वेळ असतो, विशेष करून माझ्या महिला भगिनी ऐकतायत तर खूप कामं असतात तुम्हाला, घरातली बाहेरची देखील असतात, तर त्या सगळ्या कामं वगैरे तुमचे झाल्यानंतर तुम्हाला दिवसभरातनं एक अर्धा एक तास असा केव्हा तरी काढायचा आहे. तो दिवसा काढा, दुपारी, रात्री, केव्हाही, अगदी झोपायला जाण्याच्या आधी जरी तुम्ही अर्धा तास काढला तर एक अर्धा पाऊण तास जेवढा तुम्हाला शक्य आहे तेवढा वेळ काही कारण नसताना तुमचा देवघरात जिथे स्वामी तुम्ही मांडलेले आहेत, स्वामींचा फोटो किंवा मूर्ती आहे, त्या ठिकाणी अर्धा पाऊण तास शांत निवांत काढा की त्यावेळेस तुमच्या डोक्यात दुसरा काही कामाची गडबड नसणार आहे किंवा हेच करायचं आहे ते बाकी आहे, काही गडबड नसेल, मुलं झोपली, सगळं झालं, निवांत जेव्हा तुम्ही असणार तेव्हा स्वामींजवळ जाऊन बसा अर्धा पाऊण तास आणि तुमच्या मनात जे काही आहे, ज्या काही व्यथा आहेत तुमच्या, अशा दररोज आपल्या मनात आपल्या डोक्यात खूप साऱ्या गोष्टी असतात ज्या खरं तर आपल्याला बोलायच्या असतात कोणाजवळ तरी, पण आपल्याला काही कारणास्तव बोलणारं किंवा ते ऐकणारं व्यक्ती कोणी सापडत नाही. ठीक आहे, आपल्या घरात पण लोकं असतात, घरातली मंडळी असते, पण खूपदा अशा गोष्टी असतात ना, दररोजच्या गोष्टी असतात, मग दररोज कोणी ऐकत नाही किंवा दररोज आपण देखील कोणाजवळ त्या गोष्टी सांगत नाही. तर एक जागा आहे, ती जागा म्हणजे हक्काची जागा, स्वामी माऊली, स्वामी आई. दररोज तो अर्धा पाऊण तास तुमच्या डोक्यात मनात जे काही आहे, सकारात्मक नकारात्मक जे काही आहे, आनंदाच्या गोष्टी आहेत, दुःखाच्या गोष्टी आहेत, क्लेश आहे, कलह आहे, कोणाविषयी तुमच्या दूषित भावना असतील किंवा कोणाविषयी राग असेल, आपुलकी असेल, जे काही आहे, या ठिकाणी काही बंधन नाही आहे किंवा कुठलीही गोष्ट नाही की जी स्वामींसमोर बोलू नका किंवा त्यांच्याशी बोलू नका, त्यांच्यासमोर ते मनात आणून, काहीच नाही. तुमच्या मनात जे काही आहे, तुमच्या व्यथा गाथा जे काही तुमच्या आहेत त्या सगळ्या त्या अर्ध्या पाऊण तास बसून स्वामींजवळ स्वामींशी बोला फक्त, अगदी मनापासून. आणि असं समजून बोला की तुमच्यासमोर स्वामींची मूर्ती नाही आहे, तुमच्यासमोर साक्षात स्वामी बसलेले आहेत मांडी घालून आणि ते फक्त तुम्हाला ऐकायला बसलेले आहेत. ह्या गोष्टीचा विश्वास मनात ठेवा आणि त्या भावनेने स्वामींजवळ मोकळे व्हा. सर्व काही स्वामींना सांगायचं, रोज सांगायचं, हे एक दिवस नाही करायचंय, दररोज करायचंय. जसं दररोज आपण दिवसभरातनं मित्र मैत्रिणी, गल्लीतली व्यक्ती किंवा पुरुष मंडळी असेल तर कट्ट्यावर आपण मित्रांजवळ जातो. काहीतरी काही कारण नसतं तरी आपण डेली आपल्याला कोणी न कोणी लागतं ना, आपलं बोलणं होतं किंवा आपण आपल्या गोष्टी सांगतो, त्यांच्या गोष्टी ऐकतो. सेम त्या पद्धतीने ते बाहेरच्यांशी एक वेळ करा नको करा, पण स्वामींसोबत ही गोष्ट अवश्य करायची. दररोज तुमच्या व्यथा स्वामींजवळ मांडा. आणि मी सांगतो की गरज पडल्यास फक्त व्यथाच मांडू नका, आनंदाच्या गोष्टी आहेत, तुमच्या काही चांगल्या गोष्टी तुम्हाला वाटतायत त्या देखील स्वामींना सांगा. तुमच्या काही भविष्याविषयी तुमच्या अपेक्षा असतील किंवा तुमची काही स्वप्न असतील ती देखील रोज स्वामींना सांगा. आणि कितीतरी असं होतं की आपल्याला राग येतो, म्हणजे स्वामी सेवा करतोय आणि माझ्यासोबत इतका त्रास होतोय, मला इतकं म्हणजे मनस्ताप होतोय. तुमचा राग देखील तुम्ही स्वामींसोबत काढू शकता, स्वामींवर काढू शकता, हे देखील मी सांगतो. आता स्वामींवर राग काढणं म्हणजे का, तर बघा लक्षात घ्या, स्वामी ही अख्ख्या जगाची माऊली आहे, आपली एकट्याची नाही, पूर्ण ब्रह्मांडाची माऊली आहे. त्यांनीच आपल्याला निर्माण केलेलं आहे. आपलं आयुष्य भले आपलं जे काही आज आपण जे काही भोगतोय हे भोग आहेत, हे कर्माचे भोग आहेत, तो आपला प्रारब्ध आहे, त्याला आपण जबाबदार आहेत, स्वामी नाही. परंतु लक्षात घ्या, आपण स्वामींचा अविभाज्य घटक आहोत, आपण स्वामींच्यातूनच निर्माण झालेलो आहोत. स्वामी शक्ती, स्वामी एक ऊर्जा स्वरूप आहेत, तर त्या ऊर्जेतनंच आपली निर्मिती झालेली आहे, आपण त्याचाच एक भाग आहोत. त्याच्यामुळे जे काही आहे आपण आपला त्या ऊर्जेवर खूप मोठा हक्क आहे, स्वामींवर आपला प्रचंड मोठा हक्क आहे. त्यामुळे त्या हक्काने तुम्ही हवं तर स्वामींशी भांडूसुद्धा शकतात. आणि स्वामींशी भांडणं देखील एका दृष्टीने सकारात्मकच आहे, त्याचा परिणामच चांगला होतो, त्याचा परिणाम सकारात्मकच होतो. का? कारण जेव्हा तुम्ही स्वामींसोबत भांडतात, थोडा वेळ तुम्ही भांडून घेतात, राग तुमचा व्यक्त करतात, निघून जातात. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो ना, थोड्याच वेळामध्ये तुमच्या मनामध्ये इतका एक प्रकारचा गिल्ट यायला लागतो, किंवा आपण गिल्ट म्हणजे एक प्रकारची तुमच्या मनामध्ये इतकी अपराधाची भावना यायला लागते की मी काय केलं. तुम्हाला त्यानंतर थोड्याच वेळात स्वामी रिअलाईज करून देतात, या गोष्टीची जाणीव करून देतात की तुम्ही ज्या गोष्टीसाठी स्वामींसोबत भांडतायत त्या गोष्टीला खरं तर कुठे ना कुठे तुमच्याच चुका रिस्पॉन्सिबल आहेत, तुमच्याच चुका जबाबदार आहेत. त्या गोष्टींची जाणीव तुम्हाला एरवी होत नाही, पण जेव्हा तुम्ही स्वामींशी भांडतात तर थोड्याच वेळात तुम्हाला तुमच्या चुकांची जाणीव स्वामी करून देतात. तुम्हाला जी अपराधाची भावना येते त्यानंतर परत तुम्ही स्वामींजवळ येतात, तुम्ही स्वामींची माफी मागतात, क्षमा मागतात. आणि जेव्हा हा संवाद चालू असतो त्यावेळेस तुम्ही नकळतपणे स्वामी शक्तीसोबत जुळतात. स्वामींसोबत जुळणं आणि स्वामींसोबत कनेक्ट होणं याला खूप महत्त्व आहे. जर का तुम्हाला स्वामींचे अनुभव आणि स्वामी तुमच्यासोबत आहेत हे जर का तुम्हाला जाणून घ्यायचं असेल, पाहायचं असेल, तर तुम्हाला ह्या गोष्टी करणं भाग आहे. कारण लक्षात घ्या, आज स्वामी आपल्यामध्ये देहरूपात नाही आहेत, लक्षात घ्या.
स्वामी जे म्हणतात की हम गया नहीं जिंदा है, हे अत्यंत 100%, 1000% खरं आहे. परंतु याच्या मागचा जो भावार्थ आहे ना तो समजून घ्या. स्वामी आज आपल्या देहरूपाने नाही आहेत, भौतिक रूपाने नाही आहेत, ते आज चैतन्य रूपात आपल्यासोबत आहेत. स्वामी आज चैतन्य स्वरूप आहेत, ऊर्जा स्वरूप आहेत, लक्षात घ्या. आणि परमेश्वर खरं तर चैतन्य स्वरूपच असतो, है ना, निर्गुण निराकार असतो परमेश्वर. स्वामी ही निर्गुण निराकार आहेत, आज त्यांना कुठलाही आकार नाही आहे. तो निर्गुण निराकार परमेश्वर चैतन्य स्वरूपात, ऊर्जा स्वरूपात, शक्ती स्वरूपात आपल्यामध्ये या ब्रह्मांडामध्ये आजही वास करत आहे. आणि तुम्हाला चैतन्य स्वरूपाशी, एका ऊर्जेशी जर का कनेक्ट व्हायचं असेल तर तुम्हाला त्या ऊर्जेसोबत भावनिकरित्या आणि मानसिकरित्या शरीराने तुम्ही कनेक्ट होणं किंवा शारीरिक म्हणजे आपण बोलून किंवा देहभावाने आपण स्वामींसोबत आज जुळणं कठीण आहे. तुम्हाला स्वामींसोबत जुळायचं आहे, कनेक्ट व्हायचं आहे, तर तुम्हाला भावनिकदृष्ट्या स्वामींना भावनिक साथ घालावी लागेल, लक्षात घ्या. त्यामुळे जेव्हा तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी दैनंदिन व्यथा स्वामींजवळ मांडतायत, गरज पडल्यास स्वामींसोबत भांडतायत, सुखादुःखाच्या गोष्टी, आपला सुखदुःखाचा सोबती स्वामींना बनवायचा आहे. आणि त्यानंतर ही गोष्ट तुम्हाला सतत कंटिन्यू रोज करायची आहे, डेली करायची आहे. काही कारण असू द्या, कधी कधी असंही होईल की बोलायला काहीच नाही, सांगायला मांडायला काहीच नाही स्वामींजवळ, तरी सुद्धा स्वामींसमोर बसून राहा, फक्त बसून राहा. त्यांचं जे स्वरूप आहे फोटोमध्ये, तस्विरीमध्ये किंवा त्यांची मूर्ती आहे, ते दिव्य स्वरूप, ते मनमोहक रूप फक्त बघत राहा, डोळ्यांनी डोळे भरून बघत राहा, काही बोलायला नसेल तरी त्या दिवशी, पण स्वामींसोबत वेळ घालवायला विसरू नका. डेली ही जी काही गोष्ट आहे याच्यात खंड नाही पडायला पाहिजे. ही गोष्ट तुम्हाला करायची आहे अखंडपणे. आणि त्याच्यानंतर मग मी तुम्हाला तिसरी गोष्ट सांगतो. जर तुम्ही या दोन गोष्टी पाळल्या तरच तिसरी गोष्टकडे तुम्ही येणार आहेत. या दोन गोष्टी अखंडपणे पाळतायत तर तिसरी गोष्ट की आता ह्या दोन गोष्टी जर तुम्ही अनेक महिन्यांपासून किंबहुना वर्ष झाला, 2 वर्ष झालं, तुम्ही या गोष्टी करत आले आहात, तर तुम्हाला असं व्हायला लागेल, किंवा काही महिन्यातही सांगतो, हे प्रत्येकाच्या कर्मावर आणि प्रत्येकाच्या आंतरिक भावनेवर, ह्या दोन गोष्टी कोणता व्यक्ती किती भावनेने, किती शुद्ध भावनेने करत आहे याच्यावर डिपेंड आहे. ज्याची भावना अतिशय शुद्ध आहे आणि जो ही गोष्ट अत्यंत विश्वासाने, ज्याच्या कृतीत विश्वास जेवढा जास्त असेल त्याला हा अनुभव तितक्या लवकर येणार आहे. काहींना काही महिन्यात येईल, 2 महिन्यात, 1 महिन्यात देखील येऊ शकतो, 6 महिन्यात पण काहींना वर्षही लागू शकतं. मी सांगतोय ना, तुम्ही या गोष्टी किती भावनेने आणि विश्वासाने करतायत त्याच्यावर हे अवलंबून आहे. तर तुमच्या त्या त्या भावनेनुसार तुम्हाला योग्य वेळी एक दिवस असा येईल ना की तुम्ही ह्या दोन गोष्टी म्हणजे स्वामींसोबत जर तुमचं ज्या दिवशी समजा बोलणं झालंच नाही, आणि स्वामींसोबत तुम्ही वेळ घालवला नाही तर त्या दिवशी तुमच्या डोळ्यातनं अश्रू यायला लागतील आणि त्या दिवशी तुमच्या भावना प्रचंड दाटून येतील. तुम्हाला इतकं चुकल्यासारखं वाटायला लागेल की मी आज जसं आपण श्वास घ्यायला विसरलो की काय असं होणार आहे. अतिशय चलबिचल बेचैन मन होणार आहे. केव्हा मी म्हणजे तुम्ही जर बाहेर असणार तर तुम्हाला असं होईल की केव्हा घरी जातो, केव्हा घरी पोहोचतो आणि केव्हा मी माझ्या स्वामींसोबत बोलतो, सगळं काही त्यांना सांगून टाकतो, असं तुम्हाला व्हायला लागेल. अश्रू डोळ्यातनं यायला लागतील, भावना दाटून येतील. असं मित्रांनो ज्या दिवशी झालं ना तुमची अवस्था, या अवस्थेला तुम्ही ज्या दिवशी पोहोचले त्या दिवशी तुम्ही समजून जायचं आहे की स्वामींचा अनुभव येणं काय, तुम्ही आधी कंप्लेंट करत होतात की स्वामींचा अनुभव येत नाहीये, पण ह्या अवस्थेत तुम्ही ज्या दिवशी पोहोचला त्या दिवशी मी तुम्हाला सांगतो स्वामींचा अनुभव येणं ही अतिशय क्षुल्लक गोष्ट आहे. कारण की स्वामींचा अनुभव आणि स्वामी तुम्हाला अनुभूती पावलो पावली देतील. ह्या स्टेटला आल्यानंतर तुम्ही बघणार की तुमच्या जीवनातल्या प्रत्येक घटनेमागे स्वामी कारणीभूत आहेत आणि स्वामी ते करतायत हे तुम्ही स्वतः डोळ्याने बघणार आणि स्वतः तुम्ही अनुभवणार. प्रचंड अनुभव तुम्हाला पावलोपावली स्वामींच्या यायला लागतील. म्हणजे अगदी छोट्यातल्या छोट्यात गोष्टीत सुद्धा तुमचे स्वामी तुमच्या पाठीशी राहणार आहेत. तुमच्या प्रत्येक गोष्टीला स्वामी जबाबदार राहणार आहेत. स्वामी तुमचं आयुष्य चालवायला लागतील. कारण की ह्या गोष्टी ज्या मी आत्ता सांगितल्या, ह्या गोष्टी केल्यानंतर ती चैतन्य स्वरूप ऊर्जा जी आहे, स्वामी शक्ती जी आहे, ती तुमच्या सोबत राहायला लागते, तुमच्या आजूबाजूला राहायला लागते. स्वामी चरित्र सारामृत जेव्हा तुम्ही अखंड वाचत आहात तर त्याचं कारणही मी सांगतो, मी का तुम्हाला सांगतोय की ते अखंड वाचा, त्याचं कारण मुख्य असं होतं की जेव्हा तुम्ही स्वामी चरित्र सारामृत वाचल्याशिवाय स्वामी तुमच्यासाठी फक्त एक तसबीर असतात, एक फोटो असतात किंवा एक मूर्ती असते. जेव्हा तुम्ही स्वामी चरित्र सारामृत वाचतात ना मित्रांनो, त्यावेळेस तुमच्या अंतरंगामध्ये, तुमच्या बुद्धीमध्ये, मनामध्ये स्वामींची खरीखुरी छबी तयार होते. कारण स्वामी काय आहेत आणि कसे होते, ते काय करायचे, त्यांच्या कृती काय होत्या, त्यांच्या आयुष्यातल्या घटना स्वामी चरित्रात वर्णन केलेलं आहे. त्या जेव्हा आपण सतत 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 रोज रोज वाचतो तर अंतरंगामध्ये स्वामींची छबी तयार व्हायला लागते आणि ती असते स्वामींची खरी ओळख आणि ते असतात खरे स्वामी. फोटोतले फक्त फोटो एक, तो आज तुमच्याकडे एक फोटो आहे, पण जेव्हा तुम्ही स्वामी चरित्र सारामृत वाचणार ना तर तो फोटो तुमच्या अंतरंगात उतरणार आहे, ती छबी तयार होते आणि ते अंतरंगातले जे स्वामी आहेत मित्रांनो ते खरे आहेत. लक्षात घ्या, ते खरे स्वामी आतून तुमच्यामध्ये रुजतात आणि ह्या दोघं गोष्टी केल्यानंतर, ज्या मी सांगितल्या त्या दोघं गोष्टी केल्यानंतर बाहेरून भौतिक जगामध्ये ती स्वामी शक्ती सूक्ष्म रूपाने पावलोपावली क्षणोक्षणी तुमच्यासोबत वावरायला लागते आणि ती शक्ती प्रत्येक वाईट गोष्टीपासून तुमचं रक्षण करते. प्रत्येक अडलेल्या प्रसंगामध्ये तुमची सोय करून देते, तुम्हाला कुठल्या ना कुठल्या पद्धतीने मदत करते, मार्ग काढते. कोणीतरी अनामिक व्यक्ती धावून येतो अचानकपणे, हे सगळं सगळं करतात स्वामी. आणि त्या गोष्टीची तुम्हाला रिअलायझेशन सुद्धा होतं. म्हणजे पावलोपावली अशा घटना घडताना दिसतील तुम्हाला की तुमच्या कितीतरी तुमच्या अंगावर रोमांच उठतील, काटे येतील की अरे हे तर स्वामींनीच केलं आहे. हे तुम्ही स्वतः, तुम्हाला कोणी सांगायची गरज नाही, तुम्हाला स्वतःला जाणवायला लागेल. ज्या लोकांना स्वामींचा अनुभव आजपर्यंत आला नाहीये, जे अशी कंप्लेंट करतात, त्यांनी हा व्हिडिओ आणि या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सगळ्या गोष्टी तंतोतंत पाळून बघा आणि त्याच्यानंतर तुम्हाला स्वामी अनुभव येणार नाही असं होणे नाही. म्हणून तुम्ही ऐकला आणि तुमच्यासारखे जे काही स्वामी सेवेकरी असतील तर जास्तीत जास्त लोकांना आजचा व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा, शंका असेल त्याही विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. ठीक आहे, तुमच्यासाठी असेच छान छान आणि अतिशय माहितीपूर्ण व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनचं बटन दाबून ठेवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वामी सेवा करत राहा. shri swami samarth.